नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आज आपण तूर या पिकाविषयी या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तूर या पिकाला मागील महिन्यात चांगले भाव मिळत होते. नवीन तूर बाजारात यायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे डिसेंबर महिन्यात तुरीच्या भावात काहीशा प्रमाणात घसरण सुरू झाली आहे. आता बाजारात जर अशीच तुरीची परिस्थिती राहिली तर पुढे काय होईल असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. तूर या पिकाला केंद्र सरकारने सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला होता. बारा ते एकोणतीस डिसेंबरमध्ये तुरीला कोणत्या बाजारात किती भाव मिळाला ते आपण पाहूयात. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला आहे. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत आठ हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला आहे. खामगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत सात हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला आहे. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आठ हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत आठ हजार नऊ रुपये याप्रमाणे भाव मिळाला आहे. माजलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सात हजार एकशे नऊ रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला आहे. मागच्या अठरा दिवसात तुरीच्या भावात जवळपास एकवीसशे रुपयाची घसरण झाली आहे. आता आपण गेल्या अठरा दिवसाच्या आधी तुरीला किती भाव होता ते पाहूयात. बारा डिसेंबर रोजी तुरीचा भाव नऊ हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल मिळाला होता. तेरा डिसेंबर या दिवशी तुरीचा भाव नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला होता. चौदा डिसेंबर या दिवशी तुरीला नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला होता आणि सोळा डिसेंबर रोजी तुरीला आठ हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला होता. सतरा डिसेंबर या दिवशी तुरीचा भाव सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला होता. अठरा डिसेंबर रोजी तुरीचा भाव हा सात हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला होता. एकोणीस डिसेंबर या दिवशी तुरीला आठ हजार सहाशे ऐंशी रुपये याप्रमाणे भाव मिळाला होता. वीस डिसेंबर या दिवशी तुरीला आठ हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला होता आणि एकवीस डिसेंबर या दिवशी तुरीला आठ हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला आहे. तेवीस डिसेंबर या दिवशी तुरीला सात हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला होता. चोवीस डिसेंबर या दिवशी तुरीचा भाव सात हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल मिळाला होता. पंचवीस डिसेंबर रोजी तुरीचा भाव आठ हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला होता. सव्वीस डिसेंबर रोजी तुरीला सात हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला होता.
सत्तावीस डिसेंबर रोजी तुरीला सात हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला होता. अठ्ठावीस डिसेंबर रोजी तुरीला सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला होता. तीस डिसेंबर रोजी तुरीला सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला होता. याप्रमाणे जर आपण पाहिले तर अठरा दिवसात तुरीच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण आपल्याला पाहायला मिळाली आहे. तुरीचा दर घसरत असल्याने तूर उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. तुरीचे भाव घसरण्यामागचे कारण म्हणजे बाजारात तुरीची आवक मोठ्या प्रमाणे वाढली आहे. धन्यवाद.